पत्रकारांना मारहाण प्रकरणात त्र्यंबक नगर परिषद ॲक्शन मोडवर, ठेकेदाराला बजावली नोटीस, अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम. आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर साधू महंतांच्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या पत्रकारांवर झालेल्या मारहाण प्रकरणात आता त्र्यंबक नगर परिषद ॲक्शन मोडवर आलेली आहे. या हल्ल्यामुळे निर्माण झालेल्या संतप्त प्रतिक्रिया आणि जनक्षोभाच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेकडून वाहन फी वसुलीचे कंत्राट देण्यात आलेल्या ठेकेदाराला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली असून त्याला अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. शनिवारी वीस सप्टेंबर रोजी साधू संतांच्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर चार ते पाच जणांच्या टोळक्याने प्रवेश फी वसुली दरम्यान रस्त्यावर जबर मारहाण केली. या हल्ल्यात पुढारीचे किरण ताजने, झी चोवीस तासचे एम एच खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनावणे हे पत्रकार गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी तात्काळ कारवाई करत त्र्यंबकेश्वर पोलिसांनी प्रशांत राजू सोनवणे, शिवराज आहेर, ऋषिकेश गांगुर्डे या तिघांना अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात ताणतणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. या प्रकरणाने त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उभे केले आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.